3,000 कोटीच्या आर्थिक घोटाळ्याची चौकशी व्हावी, भाजपाचे मनोज ठोकळ यांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगर शहरात कार्यरत असलेल्या सिस्पे multipurpose urban Nidhi limited, infinity Beacon Indian private limited तसेच संबंधित इतर फायनान्शियल कंपन्यांमार्फत सुमारे 3,000 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप करत भाजपाचे मनोज ठोकळ यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी या घोटाळ्याशी संबंधित अनेक कंपन्या व व्यक्तींची नावे देत खासदार निलेश लंके यांच्या संशयास्पद भूमिकेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. ठोकळ यांनी सादर केलेल्या निवेदनानुसार या कंपन्यांमार्फत सुमारे 1.5 लाख गुंतवणूकदारांकडून प्रचंड रकमेची गुंतवणूक उभी करण्यात आली, तर सुमारे 11,000 एजंट स्थानिक पातळीवर पैसे गोळा करत होते. त्यांनी म्हटले की या रकमा दुबई मार्गे शेअर मार्केटमध्ये ट्रान्सफर करण्यात आल्या असून मुख्य सूत्रधार दुबईला पळून गेले आहेत. या प्रकरणात सिस्पे इन्फिनिटीसह 15 ते 20 कंपन्यांचा सहभाग असून त्यांचा संबंध काही नेत्यांशी असल्याचा ठोकळ यांचा आरोप आहे. या निवेदनात त्यांनी असा दावा केला आहे की खासदार निलेश लंके यांनी स्वतः सुपा येथे इन्फिनिटी बिकॉनच्या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी या संस्थेतील गुंतवणुकीबद्दल विश्वास व्यक्त केला होता. तसेच त्यांच्या काही नातेवाईक आणि सहकाऱ्यांचा या कंपनीशी संबंध असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. यासोबतच खासदार लंके यांचे आणि संबंधित आरोपीचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल असल्याचा उल्लेखही ठोकळ यांनी केला असून या सर्व बाबींचा तपास करून सत्य परिस्थिती जनतेसमोर आणावी अशी मागणी केली आहे. मनोज ठोकळ यांनी पुढे सांगितले की गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्यानंतर आरोपी देशाबाहेर गेले असून काही पुरावे सोशल मीडियावरून हटवले जात आहेत. तरी तत्काळ कारवाई करून या गुन्ह्याचा तपास राज्यस्तरावर व्हावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी उपस्थित भाजपाचे उपजिल्हा अध्यक्ष मनोज ठोकळ, नितीन गांगुर्डे, सुरेश भोसले, बाबा अप्पा दराडे, राहुल बन्सी सोनवणे, अरुण संपत काळे, समृद्धी बबन घुले, सचिन सोळंखे, श्वेता निलेश कोतवाल, राजेंद्र यशवंत भोर अधिक नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यालयाला भेट दिली आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिल्यानंतर त्यांना निदर्शन आणून दिलं की या सिक्सपे इन्फिनिटीच्या गुन्ह्यामध्ये आज निलेश लंके साहेबांचा हात आहे, निलेश लंके खासदारांचा हात आहे. मग हा खासदारांचा हात कसा आहे? त्यांचे फोटोज दाखवले, काही त्यांचे व्हिडिओ दाखवले आणि त्यांनी SPना म्हटलं की साहेब, गुंतवणूक गोळा करणाऱ्यांच्यावर कारवाई करू नका. हे काय उद्देशाने बोलले? म्हणजे गुंतवणूक गोळा करताना हे बरोबर होते, गुंतवणूक गोळा केल्यानंतरून पण हे बरोबर होते म्हणजे, आणि परत त्यांना वाचवायला पण हेच आहेत. म्हणजे हेच निलेश लंके मुख्य आरोपी आहेत, हे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिलं. परंतु जर याच्यावर पोलीस अधीक्षक कार्यालयाने कारवाई केली नाही तर आम्ही याला या पोलीस अधीक्षक कार्यालयाला आरोपी बनवून आम्ही कोर्टामध्ये खेचणार आहोत. त्याबाबत सबत पुरावा आहे आमच्याकडे. निलेश लंकेंबरोबर आरोपी दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये होता. अशा पवित्र भवनाला अपमानित करण्याचं काम हे निलेश लंकेंनी केलेलं आहे. तसेच निलेश लंके त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात सिस्पी इन्फिनिटीमध्ये वर्ग झालेली आहे, म्हणजे मर्ज झालेली आहे. मर्ज झाले म्हणजे डॉक्युमेंटेशन ट्रान्सफर होणे, परंतु कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन तिथं ट्रान्सफर झालेलं नाही. ही सिस्पे ही इन्फिनिटीमध्ये ट्रान्सफर झालेली नाही. RBIचे जसे निर्बंध पडत गेले तशी गुंतवणूक वळवत गेले आणि ही गुंतवणूक वळवण्याचं काम हे निलेश लंके साहेबांनी केलेलं आहे. ह्या 3,000 कोटीची जबाबदारी या खासदारांनी घ्यावी अशी आमच्या गुंतवणूकदारांची विनंती आहे.